मित्रांनो नमस्कार. दैनंदिन जीवनात गणित हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक आहे, कारण प्रत्येक गोष्टीत गणित आपल्याला उपयोगी पडतं. किरकोळ गोष्टीपासून कठीण गोष्टीपर्यंत गणिताशी आपला रोजचा संबंध येतो. अगदी कोणाचा अजिबात संबंध यायचा नाही असं म्हटलं तरी आयुष्याची गणितं तरी त्याला सोडवायलाच लागतात. त्यामुळे गणित तुमचं चांगलं असणं हे आयुष्यात खूप महत्त्वाचं असतं. पण अनेक जणांना गणित हा विषय खूप कठीण वाटतो. पण मित्रांनो, गणित ही सुद्धा एक सायन्सचा विषय आहे. तुम्ही म्हणाल, विज्ञानात जसे शोध लागतात तसे गणितात कुठे लागतात शोध? तर हा व्हिडिओ गणित ज्यांना कठीण वाटतं त्यांच्यासाठी आणि गणित म्हणजे सायन्स कसं काय आहे हे समजून घेणाऱ्या लोकांसाठी. तर मित्रांनो, गणित किती सोपं आहे त्याचे व्हिडिओ मी अधेमध्ये टाकत जाईन. गणितातले खूप इंटरेस्टिंग विषय आहेत, म्हणजे ज्याला तिसरी चौथीच्या मुलालासुद्धा हे कळतील इतक्या मी सोप्या भाषेत तुम्हाला गणित समजवणार आहे आणि तो अवघड गणित शिकव अवघड गणित मी तुम्हाला सोपं करून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, गणित हे सायन्स का आहे? तर सायन्स म्हणजे काय असतं? तर जगात सगळ्या गोष्टी ह्या काही नवीन नाही आहेत. म्हणजे आपण आपण गा पेट्रोलवर चालणार पेट्रोल डिझेलवर का चालणाऱ्या गाड्या पाहतो. ते पेट्रोल डिझेल आपल्या जन्माच्या अगोदर, म्हणजे जेव्हा माणूस एक वेगळ्या रूपामध्ये होता, म्हणजे आपण म्हणतो की अश्मयुगीन भारत असेल किंवा अतिशय प्राचीन भारत, ज्यावेळी फक्त सगळे लोक रानावनातलंच काहीतरी खाऊन जगायची, अशा काळातसुद्धा पेट्रोल डिझेल भूगर्भात नव्हतं का? तर सो होतं. पण ते भूगर्भातून शोधून काढून त्याच्यावर प्रक्रिया करून त्याचं पेट्रोल डिझेलमध्ये रूपांतर करणं, त्याच्यावर गाड्या चालवणं, ह्या गोष्टी कधी शिकलं आपण? तर आता अलीकडच्या काळात शिकलो. म्हणजे सायन्स ही गोष्ट काय आजची नाही. सायन्स ज्या गोष्टी सायन्सचे जे शोध लागलेले आहेत ते शोध फक्त आता लागले, पण त्याच्यामागचं तंत्र तर पूर्वीच्या काळातही होत असेल ना, फक्त ते तंत्र शोधून कोणी काढलं नाही आणि त्यामुळे यांत्रिक दुनिया त्यावेळीची नव्हती. आता त्या गोष्टी शोधून काढल्या शास्त्रज्ञांनी आणि त्याच्यामुळे आता यांत्रिकीकरण खूपशा गोष्टी झालेलं आहे. तसंच गणिताचं आहे. गणितात खूपशा गोष्टी खूप सोप्या आहेत, पण त्या तुमच्यापर्यंत पोचल्या नाहीत किंवा कोणी शोधून काढण्याचा प्रयत्न करीत नाही किंवा कोणी शोधून काढल्या नाहीत. तर त्यातलीच एक समस्या येणारी म्हणजे आता पूर्वीच्या काळात आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळी अनेकांना तीस तीस तीसपर्यंत पाढे पाठ होते. म्हणजे तिसरी चौथीत मुलगा गेला, मुलगा मुलगी, की त्याला तीसपर्यंत कंपल्सरी पाढे यायचे. आज तीसपर्यंत पाढे कोणालाच येत नाही आत्ताच्या मुलांना.
हे का येत नाही तर गणिताकडे दुर्लक्ष किंवा पाढे पाठ करून काय होणार आहे असं, हे ही आपली झालेली धारणा. त्यामुळे गणित तुमच्या दृष्टीनं अवघड अवघड होत गेलं. पण मी आज तुम्हाला असं शिकवणार आहे, तुम्हाला समजा दहापर्यंत पाढे येतात तर तुम्हाला मी कुठल्याही दुस दोन द्विय दोन अंकी संख्येचा किंवा तीन अंकी संख्येचा पाढा कसा लिहितात ते शास्त्र सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. मग तुम्हाला गणित आणखी इंटरेस्टिंग वाटेल मित्रांनो. तर तुम्हाला एखाद्याने सांगितलं की सत्तावीसचा पाढा लिहा, तुम्हाला काही येत नाही, तुम्हाला दहापर्यंतच पाढे येतात, तर तुम्ही सत्तावीसचा पाढा कसा लिहाल? तर सोपी ट्रिक सांगतो. सुरुवातीला दोनचा पाढा लिहायचा, ओके, त्याच्या शेजारीच सातचा पाढा लिहायचा. आता हे दोन आणि सातचा पाढा लिहून झाल्यानंतर ते दोन्ही अंक एकत्र आणायचे. आता बघा, दोन सत्तावीसचा पाढा तयार होईल. आता सत्तावीसचा पाढा तयार झाला का? तर अजिबात झाला नाही. तर हा दोनचा पाढा तयार केल्यानंतर त्याच्याजवळ सातचा पाढा तुम्ही आणलात तर सात दोन्ही चौदा येतात. त्यातला एकक स्थानचा जो अंक आहे, म्हणजे एकक स्थानचा अंक आहे एक, दशक स्थानचा अंक आहे चार, चौदातला, बरोबर. तर त्याच्यातला एक जो आहे तो दोनच्या पाड्यातल्या चार संख्येत मिळवायचा. ओके, तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. म्हणजे सत दोनचा पाढा लिहिलेला आपण बे एके बे, बे दोन्ही चार, दुसरीकडे लिहिलेला आपण सातचा पाढा, सात एके सात, सात दोन्ही चौदा, चौदातला एक जो आहे तो इकडच्या संख्येमध्ये मिळवायचा, म्हणजे चारमध्ये मिळवायचा. आता झाले तिथे पाच झाले, बरोबर. आणि पुढे असा पाढा चिकटवत जायचा, पेस्ट करत जायचा, एकत्र आणायचा तो पाढा. म्हणजे तुम्हाला कळलं असेल सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चौपन्न होतात. असं केला की तुम्ही हे पाढे जर लिहिलात ना तर तुम्हाला कळेल. मी व्हिडिओ मुद्दामून दाखवला नाही, कारण एवढं तर ताण आपल्या डोक्याला आपण दिला पाहिजे, म्हणून मी व्हिडिओ बनवला नाही, मी ऑडिओमध्ये तुम्हाला शिकवतोय. दोनचा एक इकडे पाढा लिहिला, दोनचा एक इकडे पाढा लिहिल्यानंतर शेजारी सातचा पाढा लिहायचा. सातचा पाढा लिहिल्यानंतर सातमधली जे दोन अंकी संख्या आली एकदम, सात दोन्ही चौदा आले, सात त्रिक एकवीस आले, आता तीस सत्तावीस त्रिक किती तर ते आपण शोधून काढायचं. तर सात त्रिक किती तर एकवीस, एकवीसमधले जे दोन आहेत ते इकडच्या संख्येत मिळवायचे, म्हणजे बेत्रिक किती सहा, सहाच्या अंकामध्ये सहामध्ये दोन मिळवायचे इकडचे, म्हणजे झाले आठ. आणि सत्तावीस त्रिक किती आले, एक्याऐंशी आले. हा तुम्ही पाढा मित्रांनो ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की ह्याच्यात खूप जादू असल्याचा तुम्हाला भास होईल. असेच तीन अंकी संख्येचे सुद्धा तुम्ही पाढा लिहू शकता. म्हणजे तुम्हाला एखाद्याने सांगितलं नऊशे पस्तीसचा पाढा लिहून दाखव मला, तुम्ही विथिन दोन मिनिटामध्ये पाढा लिहू शकता. आता तो कसा लिहायचा मी तुम्हाला सांगतो, पण तुम्हाला जर कळला नाही समजा तर तुम्ही एकदा गु गुणाकार करून एक पाढा लिहा आणि त्याचा शोध तुम्ही लावू शकता की कसा पाढा बनेल नऊशे पस्तीसचा असेल किंवा आणि कुठल्याही संख्येचा. मित्रांनो लक्षात घ्या, नऊशे पस्तीसचा पाढा लिहायचा तर नऊचा एकीकडे पाढा लिहायचा, एकीकडे तीनचा पाढा लिहायचा आणि एकीकडे पाचचा पाढा लिहायचा. ओके, आता त्या संख्या जवळजवळ आणल्यानंतर काय होईल, तर नऊशे पस्तीस जवळ आणले, बरोबर. तर नऊशे पस्तीस नंतर ज्या जी पहिली संख्या द्वि दुहेरी संख्या जी गाठते तर तिला अगोदरच्या अगोदरच्या संख्येमध्ये मिळवायचं, ॲड करायचं आणि तो पाढा बनवायचा. आता हे तुम्हाला मी मी आधी सुरुवातीला हे नऊशे पस्तीस वगैरे तीन अंकी संख्येमध्ये तुम्ही जाऊच नका, तो व्हिडिओ मी अलग बनवेन, कारण कसं आहे गणित ही एवढी पण सोपी गोष्ट नाही की तुम्हाला एवढ्याशा शॉर्टमध्ये सांगून ती मिळेल. त्यामुळे सध्या तुम्ही फोकस करा की दु दोन अंकी संख्येचा पाढा कसा लिहायचा. तर मी तुम्हाला सांगितलं तसं दो समजा एकोणतीसचा पाढा तुम्हाला लिहायचा तर दोनचा एकीकडे पाढा लिहायचा, एकीकडे नऊचा पाढा लिहायचा, नंतर ते जवळजवळ आणायचे. नऊ दोन अठरा, अठरातला एक असेल तो इकडच्या दोनच्या पाड्यातल्या चारमध्ये मिळवायचा, म्हणजे किती झाले, पाच झाले. चारात एक मिळवल्याने पाच झाले आणि तो पुढचा एक अंक उरला तो तसाच ठेवायचा. असे तुम्ही करत जा मित्रांनो. आणि तुम्ही मला ह्याच्याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की का नक्की लिहा की तुम्हाला मी जे काय बोललो ते समजलं की नाही समजलं. आणि हा सर्व पालकांसाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे असं म्हटलं तर, म्हणून मी तो किड्ससाठी फक्त सिलेक्ट नाही केला, हा पालकांसाठी सुद्धा व्हिडिओ आहे. कारण तुम्हाला खूप डिफिकल्टीज ज्या असतात, ज्या तुम्ही कॅल्क्युलेटरवर कॅल करावा लागतं तुम्हाला, त्यासुद्धा तुम्ही इझिली सोडवू शकता, इझिली. फक्त तुम्ही मला कॉमेंट्स खाली नक्की लिहा, नुसता व्हिडिओ ऐकून सोडून देऊ नका की व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याच्यामुळे तुम्हाला पाढा लिहिता आला नाही आला किंवा कुठे काय चुकलं तुम्हाला करताना, हे मला नक्की कळू द्या की मला मग कळेल. मग त्याच्यानुसार मी तुम्हाला व्हिडिओचा म्हणजे व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगेन की कसा पाढा लिहायचा. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.